नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक चौदा अप्पाजींचे चातुर्य या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिला आहे, अप्पाजींनी बैलगाडीत कशाचे पीक घ्यायला लावले? याचं उत्तर आहे या प्रकारे, अप्पाजींनी बैलगाडीत कोबीचे पीक घ्यायला लावले. दुसरं आ दिला आहे प्रश्न, उत्कृष्ट दर्जाची मूर्ती कोणती? याचं उत्तर आहे, ज्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तेथेच अडकून राहिली ती तिसरी मूर्ती उत्कृष्ट दर्जाची होय. ई प्रश्न आहे, कलिंगचा राजा संतुष्ट का झाला? अप्पाजींनी तीनही मूर्तीचा दर्जा बरोबर ओळखल्याने कलिंग राजा संतुष्ट झाला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिला आहे, अप्पाजींनी ताजी कोबी कलिंग देशाकडे कशी पाठवली? याचं उत्तर आहे, राजाने अप्पाजींच्या सांगण्याप्रमाणे एका गाडीत माती भरून त्यात कोबीच्या बिया पेरून ती कलिंग राजाकडे रवाना केली. गाडीवान प्रवासात रोज कोबीच्या रोपांना पाणी देत असे. तीन महिन्यांनी ती बैलगाडी कलिंग राज्यात पोहोचली. अशा प्रकारे कलिंग राजाला ताजी कोबी मिळाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत, कलिंगच्या राजाने अप्पाजींची दुसऱ्यांदा कशी परीक्षा घेतली? याचं उत्तर आहे, कलिंगच्या राजाने दुसऱ्यांदा एकसारख्या दिसणाऱ्या तीन मूर्ती मागवल्या व म्हणाला, या तीनही मूर्ती दिसायला सारख्या असल्या तरी त्यातली एक मूर्ती निकृष्ट आहे, दुसरी मध्यम दर्जाची आहे आणि तिसरी उत्कृष्ट आहे. या सारख्या दिसणाऱ्या तीन मूर्तींमधील उत्कृष्ट कोणती ते मला सांगा. अप्पाजींनी एक लवचिक तार घेतली. ती पहिल्या मूर्तीच्या कानात घातली. ती तार मूर्तीच्या तोंडातून बाहेर पडली. अप्पाजी म्हणाले, ही निकृष्ट मूर्ती आहे. नंतर अप्पाजींनी ती तार दुसऱ्या मूर्तीच्या कानात घातली. ती तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली. अप्पाजी म्हणाले, ही मध्यम दर्जाची मूर्ती होय. तिसऱ्या मूर्तीवरही अप्पाजींनी हाच प्रयोग केला. त्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून वा दुसऱ्या कानातून कोठूनच बाहेर पडली नाही. अप्पाजी म्हणाले, ही उत्कृष्ट मूर्ती. अशा प्रकारे कलिंगच्या राजाने अप्पाजींची परीक्षा घेतली. पुढचा प्रश्न आहे, ई प्रश्न दिलेला आहे, मूर्तीच्या तोंडात घातलेली तार तोंडातून बाहेर येते याचा अप्पाजींनी कोणता अर्थ लावला? याचं उत्तर आहे, अफवा ऐकल्यावर जो माणूस दुसऱ्या कानाने ती सोडून देत नाही किंवा लगेच ती दुसऱ्याला सांगत नाही, तर तिचा खरे खोटेपणाची खात्री करून घेतो आणि आपण काय ऐकले ते पुराव्यांशिवाय सांगत नाही, तो माणूस उत्तम, असे अप्पाजींचे मत आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, पाणी टंचाईमुळे तुम्हाला पाणी दुरून आणायचे आहे. कमी श्रमात ते आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल? याचं उत्तर आहे, मी दुरून पाणी आणण्यासाठी छोट्या झाकणबंद डब्याचा किंवा झाकणी लावलेल्या कळशीचा वापर करेल, जेणेकरून येता जाताना पाणी खाली सांडून वाया जाणार नाही. पाणी आणण्यासाठी मी ढकलगाडीचा वापर करेन. पाण्याचे डबे ढकलगाडीवर ठेवून ती ढकलत घरापर्यंत आणेन. तसेच पाणी टंचाई दूर करण्यासाठी पाणी पुरवठा विभागाला पत्र लिहून समस्येची सूचना देईल. सरकारी संस्थांच्या मदतीने पिण्याच्या पाण्याचे टँकर मागवू व पावसाचे पाणी साठवण्यासाठी सेवाभावी संस्थांची मदत घेऊ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, विरुद्धार्थी शब्द लिहा. त्यातील पहिला आहे हित, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अहित. अवघड सोपे, निकृष्ट उत्कृष्ट, कीर्ती अपकीर्ती. प्रश्न क्रमांक पाच, खाली दिलेल्या उदाहरणाप्रमाणे चौकट पूर्ण करा. गाडी गाडीवान, त्याचप्रमाणे डॅश डॅश धनवान, तर धन धनवान. चतुर चतुराई आहे, तसेच महाग महागाई. खरा खरेपणा आहे, तर साधा किंवा साधे साधेपणा. पुढे दया दयावान, स्वस्त स्वस्ताई, शहाणा शहाणपण, बल बलवान, नवल नवलाई, भोळा भोळेपणा. अशा प्रकारे ही चौकट आपण पूर्ण केली आहे. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक सहा, खालील शब्द वाचा व समजून घ्या. त्यातील अ दिला आहे चतुर चातुर्य, क्रूर क्रौर्य, सुंदर सौंदर्य, चोरी चौर्य, शूर शौर्य, धीर धैर्य.
प्रश्न क्रमांक सात, खालील शब्दांना तो, ती, ते शब्द लावून लिंग ओळखा. दरी. बघा आता या ठिकाणी ती दरी म्हणून तो शब्द स्त्रीलिंग. ती हा जो शब्द आपण ज्या शब्दाला लावतो त्यावरून तो शब्द स्त्रीलिंग असतो. ती दरी म्हणून स्त्रीलिंग. ते पान नपुसकलिंग. तो माठ पुल्लिंग. तो लाडू पुल्लिंग. ते पुस्तक नपुसकलिंग. ती वही स्त्रीलिंग. अशा प्रकारे या ठिकाणी आपण तो, ती व ते प्रत्यय लावून यावरून त्यांचे लिंग ओळखलेले आहे. प्रश्न क्रमांक आठ, तुमच्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या चतुरपणाचे कौतुक झाल्याचा प्रसंग घरी व वर्गात सांगा. याचं उत्तर आहे या प्रकारे. आज रस्त्याने जात असता एक तरुण मुलगा कानात हेडफोन लावून मोबाईलची गाणी ऐकत रस्ता पार करत होता. त्याने डावी व उजवीकडे गाडी येताना पाहिलेच नाही. तेवढ्यात समोरून एक सुसाट गाडी येताना माझ्या मित्राला दिसली. ती गाडी सतत हॉर्न वाजवत होती, पण त्याच्या कानावर तो आवाज गेला नाही. त्याचा अपघात होणारच होता. एवढ्याच माझ्या तनय नावाच्या मित्राने समय सूचकता दाखवून त्याला पटकन मागे ओढले, म्हणून तो अपघात टळला. तनयचे कौतुक करावे तेवढे थोडेच. अशा प्रकारे या ठिकाणी तनय नावाच्या मित्राने समय सूचकता दाखवून त्या मुलाचा जो होणारा अपघात होता, समय सूचकता दाखवली, त्यामुळे जो होणारा अपघात होता तो टळला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, खालील आकृतीत दिलेल्या शब्दास विशेषण लावा. कोबी ताजी, कोबी चवदार, कोबी बेचव, कोबी शिळी. बघा, कोबी या शब्दाला आपण वेगवेगळी विशेषणे लावलेली आहेत, ताजी, चवदार, बेचव आणि शिळी. त्याचप्रमाणे आता मूर्ती शब्द दिलेला आहे. मूर्ती कशी तर मातीची, देखणी, त्याचप्रमाणे सजवलेली, त्याचप्रमाणे सुंदर अशी वेगवेगळी विशेषणे आपण या शब्दास लावलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, दिलेल्या सूचनांप्रमाणे खालील वाक्यात बदल करा. पहिलं, रीमा सहलीला गेली, भविष्यकाळ करा. रीमा सहलीला जाईल. दुसरं, मला आंबा आवडतो, भूतकाळ करा. मला आंबा आवडला. तिसरं, चंदाने लाडू खाऊन संपवला, वर्तमानकाळ करा. चंदा लाडू खात आहे. पुढचं, चौथं बघायचं आहे, सुभाष माझा मित्र आहे. भूतकाळ करा. सुभाष माझा मित्र होता. पाचवं, वंदना अभ्यास करते. भूतकाळ करा. वंदनाने अभ्यास केला. सहावं, संजू क्रिकेट खेळतो. भविष्यकाळ करा. संजू क्रिकेट खेळेल. अशा प्रकारे आज आपण अप्पाजींचे चातुर्य या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.